गायत्री छन्दः गणपती देवता. ॐ गणपध्वजं रक्तलम् आविर्भूतच सृष्ट्यादौ श्रीवरदमूर्तये नमो नमः.
हरि ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. कृतं वचमि, सत्यं वचमि. अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् आसि. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तत्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमिच्छति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नमः. त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारो स्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वम् इन्द्र त्वम् अग्नि त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो. गणानि पुर उच्चार्य वर्णानि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुरसितं तारेण रुद्रम् एतत्त्वमनुस्वरूपं ककारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सैका सन्धि शैषा गणेशविद्या गणक ऋषिः निश्रुत गायत्री.
नंतर जाऊ.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
Excuse me.
या अप्रतिम युगलगीतानंतर आम्ही घेऊन येतोय एक चिंब स्वरधारांची अनुभूती देणारं, हिरव्या ऋतूची हिरवी पावलं घेऊन रिमझिमणारं, रिमिक्सच्या भाऊगर्दीत सुद्धा आपलं लखलखतं सोनसडी रूप जपणारं, चिंब पावसाचे तुषार अंगणात नाचायला लागले की सुखाचा शिडकावा करणारं आणि या भाद्रपदात सुद्धा सरलेल्या श्रावण.
और आगे.
हवा हनुमानाचा अशोकवनातील प्रवेश. माणिक प्रभू मित्र मंडळ संयुक्त इच्छापूर्ती गणेश मंदिर, शगुन चौक, नारायणपेठ, पुणे. मंडळाची कार्यकारिणी. अध्यक्ष श्री
सर्वकार्येषु सर्वदा.
बघितलं का? हे गणपती कसं छान बसवलंय ना.
उंदीर मामाच्या वरती बसवलाय बाळा.
हे उंदीर मामा, उंदीर मामाच्या वरती गणपती आणि हे रावण, रावण नाही,
उंदीर मामाच्या वरती गणपती. रावण नाही येते, हनुमान गणपती ते सगळे.
शिवाजी महाराजांचं आहे बघ. शिवाजी महाराज आहे हा,
शिवाजी महाराज आहेत बघ बाळा. शिवाजी महाराज मावळे,
शिवाजी महाराजांचं पूर्ण हे दाखवलं.
रामदास स्वामी, शिवाजी महाराज मावळे.
मंडळातर्फे सर्वांना ऐक्याचा संदेश देत असते. यंदाच्या 2022 साली आम्ही घेऊन आलो आहोत देखावा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन.
झूम करायचं, झूम.
वैकुंठ गमन. संत तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील एक वारकरी संत कवी होते. तुकाराम महाराज फाल्गुन वद्य द्वितीया या तिथीला भगवान श्री विष्णू यांचं वाहन पक्षीराज गरुड संत तुकाराम महाराज यांना वैकुंठाकडे घेऊन जाण्यासाठी देहूच्या वाळवंटात आलं. देहू गाव दुःख सागरात बुडालं. लहान थोर यांना अश्रू अनावर झाले. तुकोबारायांनी आपली पत्नी आवली हिला पण बरोबर चढण्याचा आग्रह केला, पण तिनं नकार दिला. संसाराच्या मोहमायातून अजून त्यांची सुटका झाली नव्हती. उपस्थित जनसमुदाय तुकाराम महाराजांना म्हणत होते, आम्हाला सोडून जाऊ नका, आम्हाला सोडून जाऊ नका. तुकाराम महाराजांच्या चरणांवरती अश्रू ढाळत होते.
पण तुकाराम महाराज शांत आणि निश्चल होते. उपस्थित जनसमुदायाला त्यांनी अखंड नामस्मरणाचा संदेश दिला. भगवान श्री विष्णू यांच्या रूपाचे वर्णन तुकोबाराया करू लागले.
पैजाने हरी शंख चक्र शोभे करी, शंख चक्र शोभे करी, शंख चक्र म्हणे त्वरे, नाभी नाभी म्हणे त्वरे, मेघश्याम.
नीट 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 नीट. ए हातावर पडेल ते, हात तिकडे जाते कोपऱ्यात.
अरे उड्या मार, उड्या उड्या मार, उड्या उड्या मार.
मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा, मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. ऐका दाजी ऐका दाजी ऐका दाजी ऐका दाजी.
टाकले, ठाण ठोकले. कपटी रावणाच्या हातून पतिव्रता सीतेचे अपहरण झाले.
माता सीतेला आकाशमार्गे जबरदस्तीनं लंकेत नेत असताना लंकाधीश रावणावर पक्षीराज जटायूनं हल्ला केला. पक्षीराज जटायूनं माता सीतेला रावणाच्या तावडीतून सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दशानन रावण आणि पक्षीराज जटायू यांच्यात युद्ध जुंपले. पण अखेर रावणानं आपल्या खडगाने जटायूचे पंख कापले आणि तो लंकेकडे मार्गस्थ झाला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भराभर गौरी कुमरा प्रसन्नाची होती मुख केसरा. हिरे जडित मुकुट शोभतो हरा रुणझुणती पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर वंदना सरळ संत वक्र तुंड त्रिनयना. सहस्रा माता वार्ता हे सदना संकष्टी पावावे मनवाणे रक्षावे करवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सर्व गणेश भक्तांनी सहकार्य करा. गर्दी झालेली आहे तरी.
तिकडनं इथं दिसतं सगळं. मानाचा गणपती वगैरे असं फक्त जरा बस.
त्यांचे मिस्टर तिथे असतील त्यांनी पोलीस मदत केंद्रापाशी यायचं आहे. त्यांचं लहान बाळ आणि त्यांची बायको त्यांची वाट पाहत आहे.
चला पुढे. हा इकडं पाठीमागनं काढ. हा इकडं. काढलाय काढलाय पुढे.
शिर्डीचं मंदिर साकारलंय.
नवसाचा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव व्यवस्थापक हुतात्मा बाबुराव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष बाळासाहेब मारणे जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. ऐच्छिक देणगी.
वक्रतुंड महाकाय.
आला डोळा उंची अंगण घालून पायी घुंगरवाळा माली लावून बाळा काजळ.
काय देखाव राव.
उदरी पुत्र जन्माला आला. अवघ्या शिवनेरीवर आनंदाचा कल्लोळ झाला. उन्मत्त तत्वांच्या जोखात उडवण्याकरता.